सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सासवड हिवरे रोडवर दत्तनगरमध्ये तीस लाखांच्या सिमेंट रस्त्याचे उद्घाटन आमदार विजय शिवतारे यांच्या हस्ते. सासवड तालुका पुरंदर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून आणि नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष वामन तात्या जगताप यांच्या विशेष प्रयत्नातून सासवड हिवरे रोडवरील दत्तनगर परिसरात तीस लाख रुपये खर्चून करण्यात आलेल्या अंतर्गत सिमेंट रस्त्याच्या कामाचे उद्घाटन आमदार विजय शिवतारे यांच्या हस्ते संपन्न झाले. या उद्घाटन कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदर हवेली विधानसभा अध्यक्ष वामन तात्या जगताप, शिवसेना पुणे जिल्हा अध्यक्ष दिलीप आबा यादव, शिवसेना पुरंदर अध्यक्ष हरिभाऊ लोळे, राष्ट्रवादीचे बाळासाहेब भिंताडे, शहराध्यक्ष मिलिंद इनामके, राष्ट्रवादी शहराध्यक्ष उमेश भैया जगताप, उद्योजक अनिल बापू जगताप, सुनील बापू जगताप, विलासांना चव्हाण, डॉक्टर दादासाहेब जगताप, मंगेश भिंताडे, अविनाश बडदे, अंकुर शिवरकर, शुभम जगताप, विश्वास जगताप, दिनेश काकडे, तेजराज काकडे, मनोज काकडे, श्रीनिवास निगडे, धनंजय पिंटू जगताप, नितीन जगताप, निखिल जगताप, राजेंद्र जगताप, राहुल नागरगोजे यांच्यासह परिसरातील अनेक नागरिक व महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि स्वागत माजी उपनगराध्यक्ष वामन तात्या जगताप यांनी केले व आभार प्रदर्शन उमेश भैया जगताप यांनी मानले. धन्यवाद.
या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आपल्या सर्वांचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी जिल्हा नियोजनमधून सासवड शहरातील दत्तनगर आणि खंडोबा माळ झोपडपट्टी या ठिकाणी मला सांगायला आनंद होतो की या ठिकाणी दोन महिन्यापूर्वी मी या ठिकाणी दादांना विनंती केल्यानंतर दादांच्या माध्यमातून या ठिकाणी सासवड शहरामध्ये आणि त्यातली त्यात दत्तनगर आणि परिसरामध्ये या ठिकाणी खंडोबा माळला या ठिकाणी आपण पंच्याऐंशी लक्ष रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्यामध्ये बापू या ठिकाणी दत्तनगरमध्ये रस्त्याची अडचण आहे म्हणून आपण या ठिकाणी पासष्ट लाख रुपयाचा रस्ता टाकलेला आहे, कॉन्क्रीटचे रस्ते घेतलेत. आता परत त्यांच्या मागणीनुसार मी परत चाळीस लाख रुपये ड्रेनेज लाईनला आणि पस्तीस लाख रुपये पाण्याच्या लाईनला आता परत दुसऱ्या टप्प्यात मंजूर करायला दिलेले आहेत. ते एवढ्या महिन्या पंधरा दिवसात ते मंजूर होतील. आणि या ठिकाणी बाकीचं लाईटची पण त्यांची अडचण आहे ती या ठिकाणी आपण दूर केलेली आहे. अशा पद्धतीने सासवडमध्ये विकास कामं करत असताना सासवडमध्ये जो दुर्लक्षित भाग आहे, जी वाढीव हद्द आहे, या ठिकाणी कायमस्वरूपीचा या ठिकाणी नगरपालिकेने जाणून बुजून या ठिकाणी तिकडं दुर्लक्ष केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला काम करत असताना तालुक्याचा विकास करत असताना बापूंच्या माध्यमातून सासवड शहराचा पण या ठिकाणी आपण विकास केला पाहिजे. आणि महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी या ठिकाणी भाजपचे शेखरजी वडणे असतील किंवा शेखर साकेत जगताप असेल, या तालुक्याचे विजय बापू शिवतारे तालुक्याचे आमदार यांच्या माध्यमातून दिगंबरजी दुर्गाडे सर यांच्या माध्यमातून सासवड शहराचा विकास करत असताना अशा मोठ्या पद्धतीचा या ठिकाणी निधी आणलाय. आणि आता बापूंनी सांगितल्याप्रमाणे आता चार पाच ठिकाणी आम्ही भूमिपूजन केली. आता राहिलेला निधी या ठिकाणी आपण बापू परत मी एक एकवीस कोटी रुपयाची यादी दिलेली आहे. भविष्यात या ठिकाणी महिना पंधरा दिवसात त्याची यादीची पूर्तता करून राहिलेली लोकांची जी अडचणी आहेत त्या दूर करण्याचा मी या ठिकाणी तुमच्या माध्यमातून प्रयत्न करेन. मला लोकांना एकच सांगायचं आहे की जे विकास काम होतंय ते विकास काम करत असताना जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो कॉन्ट्रॅक्टर कशा पद्धतीने काम करतोय याच्यावर तुम्ही सुद्धा बारकाईने लक्ष द्यावं ही सगळ्यांना विनंती करतो. आणि आपल्या अडीअडचणी ज्या पद्धतीने सोपस्करपणे बाहेर पडतील आणि चांगल्या क्वालिटीचं काम होईल आणि आपलं सर्वांचं कायमस्वरूपीचा प्रश्न मिटेल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि या ठिकाणी बापूंना विनंती करतो की या ठिकाणी आपण मनोगत व्यक्त करू.
जिल्हा नियोजन मंडळातून राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आपल्या शहरातील लोकप्रिय नेते माजी उपनगराध्यक्ष वामनतात्या जगताप यांच्या नेतृत्वाखाली सहा कोटी चार लाख रुपयांच्या निधीच्या कामांचं आज वेगवेगळ्या ठिकाणी भूमिपूजन झालं. इथल्या देखील कामाचं भूमिपूजन झालं असं मी प्रथमतः जाहीर करतो.
याच्या अगोदर सुद्धा साडेआठ कोटी रुपयांची कामं पूर्ण सासवड नगरपालिकेमध्ये एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असताना नगरोत्थान योजनेतून आपण आणले. त्याची कामं कॉन्क्रीटची, निवडणूक आल्यानंतर काळं डांबर फासायचं आणि दोन दिवसात गोल, तसं नाही, कॉन्क्रीटची पुढची वीस वर्ष बघायला लागणार नाही अशी कॉन्क्रीटची सगळी कामं सुरू आहेत. पुढची देखील आपल्या सगळ्या गल्ल्या गुल्ल्या सुद्धा कॉन्क्रीटमध्ये आपण करू.
थोडस थांबवतो तुम्हाला. त्या दत्तनगरमध्ये सहा गल्ल्या आहेत. सहा गल्ल्या पंचवीस वर्षापूर्वीपासून प्रत्येक इलेक्शन आले की कोणतरी नगरसेवक पदाला येतो, आमदार नाही मुरुम टाकायचा.
सहाच्या सहा गल्ल्या आपण
आता त्यांची घरं चार चार पायऱ्या खाली बुडून गेल्या.
तुम्हाला पूर्णपणे कॉन्क्रीटमध्ये रस्ते आपण सगळे करू. मी खाली एकशे दहा कोटी रुपये खर्च करून खाली सगळे पापडे वस्ती, गंगानगर इकडचे रस्ते गेले तसे इथले सुद्धा करू. मी तुम्हाला सांगू इच्छितो की नगरपालिका आपली किती वर्षापूर्वी झाली? एकशे छप्पन वर्षापूर्वी. अजून ड्रेनेज नाही, लोकांना रस्ते नाहीत. एकाच एकाच ठराविक कुटुंबाची सत्ता आणि त्याच्या माध्यमातून लोकांना दाबून ठेवणे. आणि म्हणून आता महायुतीच्या माध्यमातून एक एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, या सर्वांच्या माध्यमातून मोठी मोठी कामं. आता पिण्याच्या पाण्याची एकशे त्रेचाळीस कोटीची योजना मंजूर करून तिचं काम सुरू झालं आहे. आता पालखी तळावर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये त्याचं भूमिपूजन होईल अगदी पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये. सिम्बॉलिक भूमिपूजन काम ऑलरेडी तिकडे सुरू केलेलं आहे. त्यामुळे एकशे त्रेचाळीस कोटी रुपये जर नगरपालिकेने ठरवले असते तर काहीच करता आलं नसतं, पाच कोटी सुद्धा उभारता आले नसते. आणि म्हणून राज्य शासनाकडून आणि केंद्र शासनाकडून पैसे आल्याशिवाय काही काम होत नाही. मी सर्व ठिकाणी सांगतोय की दरवर्षी दोनशे कोटी रुपये केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आपण जेजुरी आणि सासवड शहराचं आणून सासवडचा पूर्ण चेहरामोहरा आपण बदलून टाकू. एक नवीन संधी दिली. आता ही झोपडपट्टी इतक्या वर्षाची आहे, खरं म्हटलं तर झोपडपट्टी पुनर्वसन योजना आपल्या नगरपालिकेला लागू आहे. तीनशे फुटाची घरं फ्रीमध्ये मिळतील, कॉन्क्रीट आता दहा माळ्याच्या बिल्डिंग करून. परंतु लोकांना सडवत ठेवायचं, फक्त इलेक्शन आले की लालूच दाखवायचं, काय ना काहीतरी पैसे द्यायचे, इलेक्शन जिंकायच्या नंतर पाच वर्ष स्वतः चरत बसायचे. असे धंदे इतके गेले तीस चाळीस वर्ष चालले. तालुक्यामध्ये आपण सगळा बदल केला, शहरामध्ये आता आपल्याला सत्तेचा बदल करावा लागेल. महायुतीचे जे जे कोणी लोक असतील आमचे, त्या सर्वांच्या पाठीमागे जर तुम्ही उभे राहिलात, बापूंचा शब्द आहे, मी जे बोलतो ते करतो आणि करून दाखवून आता सगळं मी प्रसिद्ध झालेलो आहे. देवाची होळी फुरसुंगी नगरपालिका मी करणार, शहरातून बाजूला काढून मी केली लोकांच्या हितासाठी. आज इतक्या मोठ्या प्रमाणात ते काम चालू आहे. आणि म्हणून मित्र, तुम्ही सर्वांनी आमच्या सर्वांच्या पाठीमागे उभे राहा, बाकीचं आमच्यावर सोपवा.
काम कसं करावं, पैसे कसे आणावेत. झोपडपट्टी आता इथे एम ई टी पी दिल्लीवरून पैसे येतात त्याला, प्रत्येक सगळे हंड्रेड पर्सेंट फ्री. बारामतीमध्ये अजितदादा पवारांनी करा नदीच्या बाजूला बघा दहा बारा बिल्डिंग आहेत, त्या सगळ्या अशी अशी सगळी अशीच सगळी झोपडपट्टी होती, त्या बिल्डिंग बांधून सगळ्यांना फ्री घरं दिली आहेत. निश्चितपणे इथे सुद्धा ते होईल. पण तुम्ही निवडणुकीच्या काळात गांधीजी आले काय आले तर जरा त्याच्यापासून लांब नाही राहिला तर मग काय खरं नाही. आणि आता नाही नाही आणि आता बूथ वाईज माहीत पडते, कुठच्या खंडोबा माळ कुठच्या बूथमध्ये आणि किती मतं झाली माहीत पडतात लगेच. पहिलं काय असायचं, चिठ्ठ्या एकत्र व्हायच्या, आता तसं नाही आहे, मशीनवर माहीत पडते. त्यामुळे आपल्या स्वतःच्या हितासाठी आमच्यासारखी मंडळी ज्यांना कसलाही स्वार्थ नाही, लोकांच्या गोरगरिबांच्या हितासाठी झटणारे लोक आहेत, त्यांना आपण संधी द्यावी अशा प्रकारची विनंती करतो. गटर योजना, पहिली गटर योजना सदुसष्ट कोटीची मीच मंजूर करून दिली, अर्धवट पडू नये ती, तिला आता वीस कोटी आणखी लागतायत, ते आता विधानसभेत परवा तुम्ही माझं भाषण ऐकलं असेल, सरकारने त्याला मान्यता दिली. आणि दुसरा टप्पा जो आहे तो पंच्याऐंशी कोटीचा आहे. आपल्या नगरपालिकेला सगळं संडास मलमूत्र जाऊन त्या करेत मिळत आहे, खाली गावा पाणी पितायत, नाझरात ते जात आहे, कसली लाज लज्जा यांना उरली नव्हती. पंचवीस लाख रुपये तात्या फाईन मारलाय नगरपालिकेला. हा, त्यामुळे निश्चितपणे दुसरा टप्पा जो आहे तोही मंजूर करून घेतलाय पंच्याऐंशी कोटीचा. वीस कोटी राहिलेलं काम आहे ते वॉर फुटिंगवर करणारा पहिला जो कॉन्ट्रॅक्टर त्याला हाकलून देतोय, ब्लॅकलिस्ट करतोय आणि ब्लॅकलिस्ट करून नवीन टेंडर करून आपण हे सगळं काम करू. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की असंच काम निश्चितपणे आम्ही सगळेजण करत राहू. तात्याचं बारकाईने लक्ष आहे, तात्या दिवस रात्र असतो, मी आठवड्यातून दोन तीन दिवस असतो, तात्या चोवीस तास इथे असतो. त्यामुळे जर काही सगळ्या गोष्टीची काळजी तात्या घेत जाईल. कुठे अडचणी असतील तिथे मला सांगेल, वाटलं काय तर पालकमंत्र्यांना सांगू, काय नाही झालं तर मुख्यमंत्र्यांना सांगू, उपमुख्य सगळेच आहेत ना, सगळे सगळी सत्ता आपल्याकडे. आणि म्हणून या माहितीच्या सत्तेच्या माध्यमातून आपलं कल्याण करावं अशा प्रकारची विनंती मी करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. आभार माना.
आजच्या बरं.